हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हा व्लॉग आहे हरितालिकेचा, म्हणजेच काजळ तीजच्या दिवशीचा. तर सर्वांना हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी लवकर उठून घरातली सगळी क्लिनिंग वगैरे बाकीची सगळी कामे मी लवकर लवकर थोडी आवरून घेतली होती, कारण आज हरितालिका आहे तर पूजेला वगैरे छान वेळ मिळावा म्हणून सगळं लवकर आवरून घेतलं होतं मी. आणि काल ना रांगोळीचा डबा वगैरे छान घासून ठेवलेला होता मी आणि मग सगळे रंग वगैरे भरून घेतले होते त्यामध्ये. आणि छान सकाळी आता ना छान अशी रांगोळी दारामध्ये काढून घेतली होती मी. नंतर मग फुलं वगैरे घेऊन आली मी पूजेसाठी खालून. त्यानंतर देवाची जी भांडी वगैरे होती ती सगळी मी घासून घेतली आणि आपली जी रोजची पूजा वगैरे असते तर ती आधी आटपून घेतली मी. तर पूजा वगैरे झाली, त्यानंतर सगळ्या देवांना फुलं वगैरे वाहून दिली मी.
आराध्या, पानं तोडून झाले का? <laughs> आराध्या पानं तोडत आहे इकडे आणि इकडे अपेक्षा, मी, आमचे <laughs> का आता बरोबर व्यवस्थित तोडणं ते. हे इकडे पण तर आहे काय? खाली खाली आहे ना इथे अपेक्षा. हे इथे आहे, हे बघ, हे इथले तोड. घे.
तर हरितालिकेच्या पूजेकरिता गौराईला वाहण्याकरिता सोळा पानांच्या अशा जुड्या केल्या जात असतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची सोळा सोळा पानं घेतली जात असतात आणि त्याची जुडी बांधली जात असते. तर घरी भरपूर झाडं आहेत. तर जास्वंदाची, अशोकाची, सीताफळाची, चक्रीचं फुलांचं आहे एक झाड आहे, तर आणि गुलाबाची वगैरे भरपूर झाडं आहेत. तर त्याचे सगळे ना पानं असे सोळा सोळा तोडून मी जुड्या बांधून घेतल्या होत्या.
हे कशाला तोडले तू परत?
कुठे?
हे काय, हेच तर आहे.
अरे नाही ना, हे नाही ते.
हेच आहे.
हरितालिका म्हणजेच काजळतीज. तर हा दिवस आपल्यासाठी एखाद्या सणापेक्षा काही कमी नसतो, कारण संपूर्ण दिवस हा छान पूजा करण्यामध्ये, पूजेची सगळी तयारी करण्यामध्ये, त्याचप्रमाणे नटण्यामध्ये, सजण्यामध्ये जात असतो. आणि उपवासही असला तरी तो अजिबात दिवसभर जाणवत नाही आपल्याला. आणि मी ना हे भरपूरदा बघितलेलं आहे, म्हणजे वडसावित्रीच्याही उपवासालाही असंच वाटतं मला आणि काजळ तीजचा उपवास असतो ना त्याही दिवशी. तर चला आता मी ना छान रेडी झाली होती आणि माझी गौराई बघा अशी निघालेली होती छान मस्त. आणि मी अपेक्षासाठी पण टाकलेली होती ती.
तर मी दोन टाकलेल्या होत्या, म्हटलं एक जर नाही निघाली तर दुसरी वगैरे निघाली व्यवस्थित तर ती कामी येईल म्हणून. पण सगळ्याच गौराई खूप छान निघाल्या होत्या. आणि मग पूजेची वगैरे सगळी तयारी करून घेतली. मग मी गौराई घेऊन पूजा करण्याकरिता खाली चालली होती. तर आम्ही तिघी जावा मिळून सगळी पूजा वगैरे करत असतो दरवर्षी.
एकली एकली जाई जुई गुंफली गुंफली, बत्तीस फुलाचा एकच हार एकच हार, गौराई बाईला नमस्कार नमस्कार.
तर सुरुवातीला रेती स्वच्छ धुवून पाच वेळा ती रेती तिथे ठेवून मग छान पिंड वगैरे काढून घेत असतो रेतीची. त्यानंतर मग सर्वांची म्हणजे तिघींची आमची गौराई वगैरे धुवून ती मग रांगोळी वगैरे काढून त्यावरती गौराई ठेवून मग पूजेला सुरुवात करत असतो. तर आधी हळदीची पिंड वगैरे करून घेतली आणि नंतर मग इकडे जी रेतीची वगैरे पिंड तयार केलेली होती तर आधी त्याची वगैरे सगळी पूजा करून घेतली आणि मग गौराईची पूजा करणार. तर तुमच्याकडेही अशीच पूजा करतात का आणि अशीच गौराई वगैरे पेरतात का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण सगळीकडे गौराईची वगैरे पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर तुमच्याकडे कशी असते तर नक्की सांगा मला. तर मग गौराईची वगैरे सगळी पूजा वगैरे करून घेतली मी आणि त्यानंतर मग आराध्या आणि अपेक्षाही पूजा करत होत्या गौराईची. तर त्यांना शाळेला सुट्टी होती. तर मग त्यानंतर आरती वगैरे सगळी करून घेतली.
देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे कामना.
तर सगळी पूजा वगैरे झाली, त्यानंतर आरती वगैरे करून घेतली आणि मग एकमेकींना हळदी कुंकू वगैरे लावून प्रसाद वगैरे देऊन दिला आम्ही. आणि मग पूजा वगैरे झाली, त्यानंतर मग आम्ही काही मिळून फोटो वगैरे काढून घेतले आणि त्यानंतर मग मी गौराई घेऊन वर आली होती. तर मला जिथे ना गौराई मांडायची होती घरात, तर आधी सकाळी मी थोडंसं डेकोरेशन करून ठेवलं होतं तिथे जिथे मला ग गौराई मांडायची आहे. थोडंफार राहिलेलं होतं, तर थोडी आता अपेक्षाही मदत करत होती मला आणि मग मीही थोडंफार जे काही राहिलेलं होतं ते सगळं करून घेत होती. तर अपेक्षालाही कालपासनं थोडं बरं नाही आहे, थोडी सर्दी झालेली आहे आणि थोडा तापही येत आहे तिला. तर काल रात्री दवाखान्यात वगैरे नेलं होतं तिला, तर तर थोडं बरं वाटत होतं आज तिला.
मस्त बनवलं, छान वाटत आहे.
लावतो इथे.
हम्म, मस्त वाटत आहे, लावून दे.
तर अपेक्षाने ना झाडाची पानं, या झाडाची पानं तोडून त्याचं असं फ्लावर तयार केलं होतं बघा, सेलोटेप लावून आणि मध्यभागी एक फूल चिपकवलं होतं तिने. तर छान वाटत होतं तसं लावलं होतं तिथे तर. आणि नंतर मग गौराई वगैरे मी त्याची स्थापना वगैरे करून ठेवून दिली होती. आणि त्यानंतर मग कळस वगैरे मांडला, दिवा वगैरे लावून घेतला. त्यानंतर कळसाला हळदी कुंकवाची ओटं वगैरे सगळं लावून घेतलं, फळं वगैरे सगळं ठेवून दिलं होतं मी. आणि मग सुपारीचा गणपती वगैरे ठेवून त्याची पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर सोळा पानांच्या ज्या जुड्या वगैरे केल्या होत्या त्याही सगळ्या मी वाहून दिल्या गौराईला. नंतर मग फुलं वगैरे वाहून दिली. तर खाली पूजा करायला गेली होती तेव्हा गौराईची वगैरे पूजा तशी झाली होती, आरती वगैरे पण झाली. त्यामुळे आता आरती वगैरे काही करायची नाही आहे, तेवढी फक्त गौराई वगैरे सगळं ठेवून मी छान सगळं सजवून वगैरे घेतलं. छान पूजा वगैरे जी काही होती ती सगळी करून घेतली होती. तर आता संध्याकाळी आरती करणार, म्हणजे दोन वेळेस आरती होऊन जाणार ही. आणि आता उपास आहे तर दुपारी मी काही गोड वगैरे खात असते आणि संध्याकाळी मग काहीतरी मिठाचं वगैरे बनवते, म्हणजे साबुदाण्याची उसळ वगैरे करत असते मी. तर चला आता छान पूजा वगैरे मांडून झाली माझी आणि आता मग रांगोळी वगैरे काढायला घेतली होती. तर एवढे दिवस सगळी कामाची धावपळ धावपळ सुरू होती, म्हणजे डीप क्लिनिंग करू दे, हे करू दे, ते करू दे. तर आज फायनली छान पूजा वगैरे मांडून घेतली घरामध्ये आणि छान वाटत होतं, सगळं प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. पूजा वगैरे केली की खरंच खूप छान वाटतं घरामध्ये. आणि वर्षभर या सणांची आपण वाट पाहत असतो आणि आज संपूर्ण दिवस छान असा पूजेत वगैरे जात असतो. तर मग हार वगैरे थोडा करायचा राहिला होता, फुलं वगैरे तोडून ठेवली होती मी. तर मग हार वगैरे करून घेतला मी गौराईसाठी आणि मग गौराईला हार वगैरे वाहून दिला. तर अशा पद्धतीने मी सगळी पूजा वगैरे केली. तर तुमच्याकडे वगैरे अशीच पूजा करतात का, अशीच मांडणी वगैरे करतात का, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, असा होता माझा आजचा हरितालिकेचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आणि पुढे येणारा व्लॉग हा गणपती स्थापनेचा असणार आहे, तर नक्की बघा. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.